वाढदिवस साजरा करण्यामागे असा एक हेतू नसतो, परंतु जनतेची सेवा त्या माध्यमातून एक दिवस का होईना पण त्या माध्यमातून कशी करता येईल, कारण की सातत्याने आम्ही जनतेच्या सेवेसाठी कधीही अहोरात्र उपलब्ध असतो, परंतु तो दिवस एक असा असतो की वर्षभरामध्ये एक लोकांच्या सेवेसाठी आपल्याला कसं काय त्याच्यामध्ये वेळ देता येईल. त्यामुळं आपण दरवर्षी मी वाढदिवस माझा आताच ह्याच वर्षी असं काही नाही, पण दरवर्षी जो आहे वाढदिवस काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रमातून साजरा करत असतो. मागच्या वेळी आता कोविडच्या अगोदर आपण तो दिवस एक असा असतो की वर्षभरामध्ये एक लोकांच्या सेवेसाठी आपल्याला कसं काय त्याच्यामध्ये वेळ देता येईल. त्यामुळं आपण दरवर्षी मी वाढदिवस माझा आताच ह्याच वर्षी असं काही नाही, पण दरवर्षी जो आहे वाढदिवस काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रमातून साजरा करतो. मागच्या वेळी आता कोविडच्या अगोदर आपण जॉब फेअर हा आयोजित केला होता. 3-4 वर्ष तो आपण आयोजित केला. त्याच्या माध्यमातून देखील आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तो आयोजित केला गेला आणि त्यावेळेस देखील जवळजवळ 700 ते 800 गरजूंना त्याच्यामध्ये नोकरीचा लाभ घेता आला.
पनवेल महानगरपालिका माजी सभापती स्थायी समिती लोकप्रिय नगरसेवक श्री अमर अरुण पाटील यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या अनुषंगाने कळंबोलीमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. 16 जून रोजी हा वाढदिवस भव्य स्वरूपात साजरा होणार आहे. कळंबोली येथील विविध नामांकित रुग्णालयात या दिवशी गरजूंना मोफत तपासणी तसेच औषधोपचार मोफत मिळणार आहे. पनवेलचे जनप्रिय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम हाती घेण्यात आला. सोमवारी 16 जून रोजी कळंबोली होऊ घातलेल्या या कार्यक्रमाच्या आयोजनाची मोठी तयारी झाली आहे. आपला वाढदिवस रिसॉर्ट किंवा इतर बडजाव न करता जनसेवेसाठी समर्पित करावा या आमदार प्रशांतदादा ठाकूर प्रेरणेने त्यामुळे भाजपा नगरसेवक युवा नेते अमर पाटील यांच्या जन्मदिनाची कळंबोली आणि पनवेलसह सर्वांना उत्सुकता लागली आहे.
जास्तीत जास्त सहकार्य कसं करता येईल असं आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून कालच त्यांनी.
Daily टाइम्स7 ब्युरो.
महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता काम करत नसतो. तुम्ही पाहत असा जरी 5 वर्ष होऊन गेले आमचे कालावधी संपून, आज 8वा वर्ष आहे मला वाटतं, 3 वर्षे होऊन गेले, पण तरीसुद्धा आम्ही प्रत्येक वर्षी हे कार्यक्रम ठेवत असतो. पालिकेचे माजी सभापती अमर पाटील यांचा येत्या सोमवारी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण कळंबोली शहराला कसं आरोग्यमय ठेवता येईल या उद्देशाने अमर पाटीलनी प्रत्येक शहरातील आपले चांगले चांगले प्रशस्त असे Asha hospital, Sushrut hospital, city hospital अशा ठिकाणी आरोग्य म्हणजे ज्या आपल्या जनतेला काय, कळंबोली जनतेला काय देता येईल हा चांगला त्यांचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून कळंबोलीतील गरीब गरजू व्यक्तीने त्या दिवशी जावं, सकाळी 10 ते 2 अशा याच्यामध्ये जी कोणतीही सेवा असेल म्हणजे त्यांना जर त्यांनी चेकअपला गेले तर चेकअप फ्री आहे त्यांचं. प्लस त्यांच्याकडे जर एखादा मोठा आजार निघाला तर त्याच्यावर सुद्धा आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या जे शस्त्रक्रिया असेल, काही मोठा काही आजार असतील तर त्याचाही नियोजन करण्याची प्रक्रिया ही आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि अमर पाटील आणि कळंबोली शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करणार आहोत.
जनतेला उपयोगी आपण काय पडतो, जनतेसाठी आपण काय करू शकतो, ही धारणा आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून, परेश शेठच्या माध्यमातून आम्हाला प्रेरित झालेली आहे. त्या प्रेरणेने येत्या 16 तारखेला अमरभाई पाटील आणि सर्व जामे मंडळींनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त 3 हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये औषधं पण फ्री आहेत. अमरभाईचं कौतुक करावं म्हणजे मी 2009पासून त्याला जवळून ओळखतो. ज्यावेळेला आमदार साहेब आमदारकीला उभे राहिले त्यावेळेला मी अपोजिट पार्टीत होतो, परंतु आमदार साहेबांची नेतृत्व बघता अमर पाटील म्हणजे साहेबांचे उजवे हात आहे आणि उजव्या हाताप्रमाणे ते नेहमीच आज सातत्याने काम करत आहेत. तुम्हाला माहिती असेल, नवीन महानगरपालिका झाल्यानंतर पहिला मान स्थायी समितीचा मिळाला ते अमर पाटील साहेबांनाच मिळाला. का? कारण प्रामाणिकपणे काम करेल त्याला पक्ष 100% संधी देत असते.